नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वेमध्ये एकूण 1376 जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये 20 प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर रेल्वेमार्फत 1376 जागेची भरती निघालेली आहे. तर यामधले संपूर्ण पदे जे आहे ते पॅरामेडिकल स्टाफचे असणार आहे. जसे की यामध्ये lab technician, pharmacist, staff nurse, तर यासारखे वेगवेगळ्या पदांचा या ठिकाणी समावेश असणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि त्याची पात्रता काय आहे. तर Government of India, Ministry of Railway, various post of paramedical categories. ठीक आहे, तर यामध्ये बघा कोणकोणत्या पदांचा समावेश आहे. तर या ठिकाणी डेंटिशियनच्या एकूण 5 जागा आहे, नर्सिंग सुप्रिटेंडंटच्या 713 जागा आहे, ऑडिओलॉजी अँड स्पीच थेरपिस्ट 4 जागा, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट 7 जागा, डेंटल हायजेनिस्ट 3 जागा, डायलिसिस टेक्निशियन 20 जागा, नंतर health and malaria inspector grade 3 126 जागा, लॅबोरेटरी सुप्रिटेंडंट 27 जागा, परफ्युशनिस्ट 2 जागा, नंतर सायकोथेरपिस्ट ग्रेड 2 20 जागा, नंतर ऑक्युपेशनल थेरपिस्ट 2 जागा, नंतर कॅथ लॅबोरेटरी टेक्निशियन 2 जागा, फार्मासिस्ट 246 जागा, नंतर रेडिओग्राफी एक्सरे टेक्निशियन 64 जागा, नंतर स्पीच थेरपिस्ट 1 जागा, नंतर कार्डिक टेक्निशियन 4 जागा, ऑप्टोमेट्रिस्ट 4 जागा, ECG technician 13 जागा, नंतर लॅबोरेटरी असिस्टंट ग्रेड 2 94 जागा आणि फील्ड वर्कर 19 जागा. टोटल 1376 जागेची भरती होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत या सर्व पदांची पात्रता काय मागितली आहे. तर पहिली पोस्ट आहे नर्सिंग सुप्रिटेंडंट, वयोमर्यादा 20 ते 43 वर्षापर्यंत आणि याची पात्रता जी मागितली आहे ते आहे, पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही वाचून घ्यायची. Certificate as register nurse and midwife having 3 years. ठीक आहे, 3 वर्ष तुम्हाला या ठिकाणी डिप्लोमा मागितलेला आहे इन जनरल नर्सिंगचा. बाकी पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, वाचून घ्यायची ऑरमध्ये. तर नंतरची पोस्ट आहे कार्डियक टेक्निशियन, याची वयोमर्यादा आहे 18 ते 36 वर्षापर्यंत. या ठिकाणी पात्रता मागितली आहे 12वी सायन्स. 12वी सायन्स असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता किंवा कार्डिओलॉजीचा डिप्लोमा. ठीक आहे, कार्डिओलॉजी लॅबचा डिप्लोमा जरी असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. सविस्तर पात्रता या ठिकाणी वाचून घ्यायची, दोन्हीपैकी कुठली एक पात्रता चालेल. नंतरची पोस्ट आहे क्लिनिकल सायकोलॉजिस्ट, याची वयोमर्यादा आहे 18 ते 36 वर्षापर्यंत आणि याची पात्रता मागितली आहे master degree in clinical psychology किंवा social psychology from recognise university. नंतरची पोस्ट आहे ECG technician, याची वयोमर्यादा आहे 18 ते 36 वर्षापर्यंत. याला जी पात्रता मागितली आहे 12वी उत्तीर्ण म्हणजे सायन्समध्ये किंवा BSc आणि संबंधित डिप्लोमा. ठीक आहे, संपूर्ण पात्रता या ठिकाणी वाचून घ्यायची. या ठिकाणी डिप्लोमा मागितला ECG laboratory टेक्निशियनचा. नंतरची पोस्ट आहे फील्ड वर्कर, याची पात्रता मागितली आहे 12वी सायन्स आणि तुम्हाला बायोलॉजी किंवा केमिस्ट्री हा सब्जेक्ट असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे हेल्थ अँड मलेरिया इन्स्पेक्टर, याची वयोमर्यादा 18 ते 36 वर्षापर्यंत आणि याची पात्रता मागितली आहे BSc in केमिस्ट्रीमध्ये. ठीक आहे, BSc केमिस्ट्रीमध्ये असणे गरजेचं आहे आणि सोबत तुम्हाला हेल्थ किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा डिप्लोमा असणे आवश्यक आहे किंवा हेल्थ सॅनिटरी इन्स्पेक्टरचा डिप्लोमा असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे, सविस्तर या ठिकाणी पात्रता दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. त्याची पोस्ट आहे लॅबोरेटरी असिस्टंट, वयोमर्यादा आहे 18 ते 36 वर्षापर्यंत आणि जी पात्रता मागितली आहे 12वी सायन्स आणि तुम्हाला डिप्लोमा मागितलेला आहे लॅबोरेटरी टेक्नॉलॉजीचा. ठीक आहे, सविस्तर पात्रता या ठिकाणी दिली घ्यायची. 8 नंबरची पोस्ट आहे परफ्युशनिस्ट, याची वयोमर्यादा 21 ते 43 वर्षापर्यंत आणि याची पात्रता मागितली आहे BSc with diploma in perfusion technology. नंतरची पोस्ट आहे सायकोथेरपिस्ट ग्रेड 2, याची वयोमर्यादा 18 ते 36 वर्षापर्यंत आणि याची पात्रता मागितली आहे bachelor degree in psychotherapies from recognise university आणि 2 वर्षाचा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे गव्हर्नमेंटमधला. नंतरची पोस्ट आहे रेडिओग्राफी एक्सरे टेक्निशियन, वयोमर्यादा 19 ते 36 वर्षापर्यंत आणि जी पात्रता मागितली आहे 10+2 with physics and chemistry आणि डिप्लोमा मागितला आहे तुम्हाला रेडिओग्राफीचा. संबंधित पात्रता व्यवस्थित वाचून घ्यायची. नंतरची पोस्ट आहे फार्मासिस्टची, वयोमर्यादा 20 ते 38 वर्षापर्यंत आणि पात्रता मागितली आहे 12वी सायन्स आणि डिप्लोमा मागितला तुम्हाला फार्मासीचा. नंतरची पोस्ट आहे डायलिसिस टेक्निशियन, वयोमर्यादा 20 ते 36 वर्षापर्यंत आणि याला पात्रता मागितली BSc diploma in हिमो डायलिसिसचा. ठीक आहे, सविस्तर पात्रता या ठिकाणी वाचून घ्यायची. 13 नंबरची पोस्ट आहे ऑप्टोमेट्रिस्ट, वयोमर्यादा 18 ते 36 वर्षापर्यंत आणि पात्रता मागितली आहे BSc in optometrist किंवा डिप्लोमा इन ऑप्टोमेट्रिक टेक्निशियनचा. नंतरची पोस्ट लॅबोरेटरी सुप्रिटेंडंट, वयोमर्यादा 18 ते 36 वर्षापर्यंत आणि पात्रता मागितली आहे BSc with biochemistry किंवा मायक्रोबायोलॉजी किंवा लाईफ सायन्स किंवा BSc with chemistry and biology as a main. सविस्तर पात्रता या ठिकाणी वाचून घ्यायची. नंतरची पोस्ट डेंटल हायजिनिस्ट, वयोमर्यादा 18 ते 36 वर्षापर्यंत आणि पात्रता मागितली आहे degree in science biology from recognise university आणि 2 वर्ष सर्टिफिकेट डिप्लोमा तुम्हाला या ठिकाणी मागितलेला आहे. पोस्ट डायटिशियन, वयोमर्यादा 18 ते 36 वर्षापर्यंत आणि पात्रता मागितली आहे BSc with post graduate diploma in dietetics वर एका वर्षाचा कोर्स आहे मित्रांनो, तो झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट आहे लॅबोरेटरी टेक्निशियन, वयोमर्यादा 18 ते 36 वर्षापर्यंत आणि पात्रता मागितली आहे BSc आणि सोबत तुम्हाला संबंधित डिप्लोमा असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे ऑक्युपेशनल थेरपिस्ट, वयोमर्यादा 18 ते 36 वर्षापर्यंत आणि जी पात्रता मागितली आहे 12वी सायन्स आणि डिप्लोमा.
नंतरची पोस्ट आहे ऑडिओलॉजिस्ट अँड स्पीच थेरपिस्ट. वयोमर्यादा आहे 21 ते 33 वर्षापर्यंत आणि जी पात्रता मागितली आहे Bachelor in Audiology, Speech Language Pathology. ठीक आहे. आणि शेवटची पोस्ट आहे स्पीच थेरपिस्ट. वयोमर्यादा आहे 18 ते 36 वर्षापर्यंत. पात्रता आहे BSc and Diploma in Audio and Speech Therapist आणि 2 वर्ष अनुभव पण तुम्हाला या ठिकाणी मागितलेला आहे. तर अशा एकूण 20 प्रकारच्या पोस्ट आहेत आणि तिची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर सविस्तर पात्रता एकदा पुन्हा वाचून घ्यायची. या ठिकाणी कोणत्या पदासाठी किती जागा हे दिलेलं आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा हे पण दिलेलं आहे. या ठिकाणी RRBनुसार तुम्हाला अर्ज भरावे लागेल. RRB Ahmedabad, Prayagraj, नंतर अजमेर यानुसार तुम्हाला हा अर्ज भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, आपण जे वयोमर्यादा पाहिलेली आहे त्यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक असणार आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक असणार आहे, लक्षात ठेवायचं. अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ओपन OBC आणि EWS पुरुषांना 500 रुपये, यापैकी तुम्हाला 400 रुपये हे रिफंड केल्या जाणार आहे. ओपन OBC EWS पुरुषांना 500 रुपये, तसेच SC ST अपंग आणि सर्व जातींच्या महिलांना 250 रुपये आणि हे तुम्हाला 250 रुपये पण रिफंड केल्या जाणार आहे नंतर. ओपन OBC EWSला 500 रुपये आणि SC ST अपंग, माजी सैनिक आणि सर्व जातींच्या महिलांना 250 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर या ठिकाणी तुमची एक्झाम घेतल्या जाणार आहे ऑनलाईन पद्धतीने. ठीक आहे. 100 प्रश्न असणार आहे आणि वेळ असणार आहे 90 मिनिटाचा. ठीक आहे. या ठिकाणी बघा, प्रोफेशनल ॲबिलिटी म्हणजे तुम्ही टेक्निकल जे असणार आहे ते असणार आहे 70 मार्क्सचं, 70 मार्क्स 70 प्रश्न. नंतर जनरल अवेअरनेस 10 मार्क 10 प्रश्न. नंतर General Arithmetic, General Intelligence and Reasoning 10 प्रश्न 10 मार्क्स. नंतर जनरल सायन्स 10 प्रश्न 10 मार्क्स. 100 मार्क्सचा तुमचा पेपर असणार आहे आणि 100 गुण असणार आहे. ठीक आहे. सिलेबस व्यवस्थित चेक करून घ्यायचा. या ठिकाणी 90 मिनिटाचा तुमचा पेपर या ठिकाणी राहणार आहे. तर एक्झामला तुम्हाला या ठिकाणी एकास तीनप्रमाणे निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. आणि या ठिकाणी क्वालिफाय मार्क दिलेले आहे. ओपन EWSला 40%, OBC SC 30% आणि STला 25% मार्क्स असणे गरजेचं आहे. आणि तुमचं नॉर्मलायझेशन पण या ठिकाणी केल्या जाणार आहे. नॉर्मलायझेशन पद्धतीचा उपयोग या ठिकाणी होणार आहे.
हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरावा लागणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 16 सप्टेंबर. 16 सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि 17 ऑगस्टपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. अजून अर्ज भरायला सुरुवात व्हायची आहे. 17 ऑगस्टपासून तुम्ही अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि 16 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. तर अर्ज भरण्याच्या अगोदर ते संपूर्ण जे PDF आहे ही व्यवस्थित वाचून घ्यायचे. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.